गणपती बाप्पा मोरया. आज आपण गणपती बाप्पासाठी करणार आहोत आंब्याचे मोदक. तर सुंदर डिलिशियस असे आंब्याचे मोदक आपले कसे करायचे हे आपण आज पाहणार आहोत. बघा किती सुंदर मोदक दिसत आहेत. त्यासाठी आपण आता घेतलेले आहेत दोन वाट्या ओलं खोबरं आणि ते मी छान परतून घेतले थोडंसं, त्यातलं ओलसरपणा कमी करण्यासाठी. आणि हे एक चमचा तूप मी आता पॅनमध्ये घातलेलं आहे. ते थोडं विरघळलं की त्यामध्ये आपण एक वाटी आमरस घालणार आहोत. हा आमरस देखील आम्ही घरीच बनवलेला आहे मे महिन्यामध्ये. तोही मग आता थोडा आता मी आता आटवून घेते आहे. तो थोडा घट्टसर असा आमरस झाला परतून की त्यामध्ये आपण हे दोन वाट्या जे खोबरं घेतलं आहे ते घालायचं आहे. एक वाटी आमरस आणि दोन वाटी ओलं खोबरं असं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपण हे परतून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर हे परतायचं आहे. थोडा ओलसरपणा यातला कमी झाला की ह्यामध्ये आपण आता दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे. तर आपण ह्यामध्ये आपल्या चवीनुसार पिठी साखर घालायची आहे, कमी जास्त. आम्ही आमरसामध्ये पिठी साखर घातलेली होती म्हणून मी थोडी कमी घातली आहे. आणि चार चमचे यामध्ये मी आता दूध पावडर घालणार आहे. त्यामुळे बाइंडिंग छान येतं मोदकांना आणि चवही सुंदर येते. आणि अशा प्रकारे मी पुन्हा एक दोन मिनटासाठी परतते आहे. आता हे दोन थेंब मी आता मँगो इसेन्स घातलेला आहे. तो तुम्ही आवडीनुसार घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल. आणि हे घट्टसर मिश्रण मी आता प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे थोडं गार झालं की आपण याचं आता मोदक करायचे आहे. त्यासाठी मी हा छोट्या आकाराचा मोदकांचा साचा घेतलेला आहे. हा साचा अगदी बाजारामध्ये आपल्याला लहान मोठ्या आकाराचे उपलब्ध असतात. तर मी हा छोटा घेतलेला आहे, त्यात तूप लावून घेतलेला आहे. आणि हा मी आता घट्टसर असा बंद करायचा आहे. आणि त्यामध्ये आपण हे छोट्या छोट्या गोळ्या करून अशा अगदी दाबून हे मिश्रण आपण भरायचं आहे. तूप लावल्यामुळे हे सारण याला अजिबात चिकटत नाही साच्याला आणि सहज आपलं आपले जे मोदक आहे ते सहज निघतात. तर हे असे घट्टसर भरायचे आहेत, दाबून हे सारण आपण हे भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे सगळे मोदक मी आता तयार करणार आहे. आणि हे मोदक तयार करून झाले की एक तास आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. आता हे केल्यानंतर मोदक थोडे ओलसर असतात, पण तुम्ही फ्रीजमध्ये एक तास ठेवलात की ते अगदी घट्टसर होतात. तर असे हे मोदक आपले सगळे तयार झाले आहेत. तर आपण आता हे साच्यामधून बाहेर काढूया. वा, अप्रतिम, किती सुंदर दिसत आहेत बघा. आता हे अलगद हाताने आपण हे बाहेर काढायचे आहेत आणि प्लेटमध्ये असे ठेवायचे आहेत. असे हे सुंदर मोदक आपले आंबा मोदक तयार झालेले आहेत. आता एक तास फ्रीजमध्ये हे आपण ठेवणार आहोत. त्यानंतर ते असे घट्टसर होतील आणि अगदी आपल्याकडे जसे स्वीट मार्टमध्ये मिळतात तसेच हे मोदक अगदी दिसतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर तुम्ही देखील हे आंबा मोदक असे सोप्या पद्धती अगदी तुम्हाला मी दाखवलेले आहेत. अगदी झटपट पाच मिनिटात तयार साहित्य असेल तर होतात. तर नक्की करून बघा तुम्ही देखील.
पहा किती सुंदर मोदक आलेत. एकदम करायला सोपे आहेत, अजिबात वेळ लागत नाही, झटपट होतात. आणि त्यांना अजून सुंदर बनवण्यासाठी मी हा चांदीचा वर्क लावते आहे, त्यामुळे ते अगदी अप्रतिम दिसतात. चवीलाही अप्रतिम आणि दिसायलाही अतिशय सुंदर, अगदी स्वीटमार्टमध्ये मिळतात तसेच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Anita's kitchen and garden या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पहा किती सुंदर मोदक आपले दिसत आहेत, डिलिशियस, अप्रतिम. आपला अमूल्य वेळ देऊन आप आमचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपले आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार, धन्यवाद.